राज्यात सध्या विधानसभा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय आणि अशातच सर्व पक्षीय नेत्यांनी चांगलीच कंबर कसली आहे. सत्ताधारी असो की विरोधक, दोघेही एकमेकांवर टीका करण्याची एकही संधी सोडत नाहीयेत. पण आज आपण एका अशा मतदारसंघाबद्दल चर्चा करणार आहोत ज्या मतदारसंघात दोन निवडणुकांचा अपवाद जर वगळला तर काँग्रेसचा इथे कधीही पराभव झालेला नाही. पण यंदा मात्र काँग्रेससाठी हा गड राखणं अवघड झालेलं आहे. मी बोलतोय सातारा जिल्ह्यातील karad दक्षिण या विधानसभा मतदारसंघाबद्दल. prithviraj chavan यंदा निवडणुकीत हॅट्रिक साधणार का? मतदारसंघातील काँग्रेसची वोट बँक असलेली मुस्लिम मतं भाजपकडे वळतील का? या सर्वच गोष्टींचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण घेणार आहोत. नमस्कार, मी Sameer More, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. यंदाची विधानसभा निवडणूक ही शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांची महाविकास आघाडी विरुद्ध संविधान व राज्यघटना मोडू पाहणाऱ्या जातीयवादी भाजपमध्ये आहे. ही दोन व्यक्तींची नाही तर दोन विचारांची लढाई आहे आणि यंदा तिसऱ्यांदा जातीयवादी शक्तींना आपल्याला पराभूत करायचंय असं आवाहन prithviraj chavan यांनी नुकतंच त्यांच्या मतदारसंघातील जनतेला केलंय. पण आतापर्यंत काँग्रेसला तारणारा मतदार म्हणून मुस्लिम समाजाने karad दक्षिणमध्ये महत्वाची भूमिका बजावली आहे. यंदाच्या निवडणुकीत मुस्लिम समाज हा पृथ्वीराज बाबांच्या कामावर समाधानी नसल्याचं चित्र आम्हाला पाहायला मिळतंय. त्याचं कारण म्हणजे कौल जनतेचा या कार्यक्रमाच्या माध्यमातून karad दक्षिण मतदारसंघाचा मी आढावा घेतला, त्यावेळी मुस्लिम बहुल भागातील लोकांचा कौल हा कुठेतरी अतुल भोसले यांच्या बाजूने असल्याचं पाहायला मिळालं होतं आणि पृथ्वीराज बाबांच्या कामगिरीवरती मुस्लिम समाजाने नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे ही निर्णायक मतं आणि पारंपरिक मतदार जर पृथ्वीराज बाबांपासून दुरावली तर मात्र यंदा हॅट्रिक साधणं हे prithviraj chavan यांना अवघड जाऊ शकतं. 2014 आणि 2019 सलग दोन निवडणुकीमध्ये prithviraj chavan karad दक्षिण मतदारसंघातून निवडून आले आणि त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. 2019च्या निवडणुकांची आकडेवारी पाहिली तर भाजपचं डबल इंजिन सरकार असताना देखील prithviraj chavan यांचा विजय झाला होता. त्यावेळीही भाजपकडून अतुल भोसले मैदानात होते. त्यांना तब्बल 83,166 मतं मिळाली होती आणि prithviraj chavan यांना 92,296 मतं. या मतदारसंघातील मंत्री राहिलेले विलासराव पाटील उंडाळकर यांचा मुलगा देखील निवडणुकीच्या रिंगणात होता. त्यांना अपक्ष म्हणून 29,401 मतं 2019च्या निवडणुकीत मिळाली होती. 2019 साली महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आलं, पण मुख्यमंत्री राहिलेल्या prithviraj chavan यांना मात्र मंत्रिपदापासून दूरच राहावं लागलं होतं. त्याशिवाय विधानसभा अध्यक्षपदाच्या निवडीवेळीही prithviraj chavan यांच्या नावाची कुठेही चर्चा नव्हती. याच्या मागे नेमकं कारण काय याबाबत अनेक शंका राजकीय वर्तुळात उपस्थित केल्या गेल्या. शिवाय पृथ्वीराज बाबांचा असलेला होल्ड हा कुठेतरी आता कमी झालाय की काय अशी चर्चा हळूच दबक्या आवाजात सुरू होती. यंदा निवडणुकीत विजय प्राप्त करण्यासाठी पृथ्वीराज बाबांचा चांगलाच कस लागणार आहे यात तीळ मात्र ही शंका नाही. पण मुख्यमंत्रीपदी विराजमान राहिलेल्या एका व्यक्तीला आता आपला बालेकिल्लाच राखणं अवघड नेमकं का झालंय हा चर्चेचा विषय बनलाय. karad दक्षिण विधानसभा मतदारसंघाचा इतिहास जर पाहिला तर 1951 आणि 1957 हे दोन निवडणुकीमध्ये शेकापकडून यशवंतराव मोहिते आमदार म्हणून निवडून आले होते.
त्यानंतर ते काँग्रेसमध्ये गेले आणि 1962 ते 1978 पर्यंत 4 विधानसभा निवडणुका झाल्या आणि त्या चारही निवडणुकीत काँग्रेसच्या तिकिटावर यशवंतराव मोहिते यांनी मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्या पाठोपाठ 1980 ते 2009 पर्यंत 7 निवडणुकात विलासराव पाटील उंडाळकर हे विजयी झाले आणि ते मंत्री देखील राहिलेले आहेत. आणि 2014 साली हा मतदारसंघ पृथ्वीराज चव्हाण यांच्याकडे आला. पूर्वी काँग्रेसचा एवढा मोठा बालेकिल्ला असलेला karad दक्षिण हा मतदारसंघ काँग्रेससाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. हा मतदारसंघ जर हातून गेला तर congress पक्षाला ते परवडणार नाहीये. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीत karad दक्षिण राखण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न पृथ्वीराज चव्हाण असतील किंवा एकंदर congress पक्ष असेल यांच्याकडून केला जातोय. तर तुम्हाला काय वाटतं, karad दक्षिणमध्ये congress मावळून कमळ फुलेल का? यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत karad च्या जनतेचा कौल नेमका कुणाला असेल, याबद्दल तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.